किती छान वाटायले मस्त.
च्या दूर निघालं.
नाही काय नाही. पार्थ मी लोह्याहून आलं ना तेव्हाच गेला. त्याला इथं करमना गेलं, माणसांना राहायची सवय लागली. ते कोणाकडेच बघत नाही, कोणाचा विचार पण करत नाही.
तेच म्हणायचं. हॉटेलमध्ये घेऊन जाणार.
आज तर जेवू दे जमाला ना त्याला उद्या सगळी काय.
आला का मोबाईल?
हा, कोणी नाही.
हाय कर. हाय गाईज, आम्ही
आवाज
घे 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 घे.
पोरीला 50 गेले, घे तू 20 द्यायला तुला.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता. ए शौर्या, खाली ये. मस्त छान असं वातावरण, खूप जोरदार पाऊस पडलेला आहे. पाहू शकता, घराच्या समोर पण पाणी साचलेलं आहे. आ वहां पे देखो क्या है. आर्या शौर्याचे खेळ भांडे पहा. स्विमिंग पूल कुठे आहे?
आम्हाला बनवायचं होतं.
कुठे बनवायचं होतं?
इथं नाही, इथं.
ए, ते बंद करू नको आर्या, गळून जाईन घर. काहीतरी कर. काढते. स्विमिंग पूल बनवायचं होतं. आगाव कामी.
नाही तर ह्याच्यामध्येच बनव.
नको नको शरू, तसं काय बनवू नये. पाणी हे काढून टाका, हे वाटल्यास इथं आहे ते पण. मस्त छान वातावरण आहे बघा. आमच्याकडं भरपूर असा पाऊस पडून गेला आणि पाऊस पडल्याच्या नंतर वातावरण किती मस्त होते आणि ते वातावरण छान होतं आणि थोडंसं गच्चीवर पाणी वगैरे साचलेलं असतंय, तर त्यातले त्यात गच्ची फार छान म्हणजे धुवून गेली. तर तेवढंच खराट्याने पाणी वगैरे काढलं आणि लेकरांना पण मस्त चांगल्या वातावरणामध्ये, म्हणजे खाली तर गरमी होती आणि पाऊस आल्यामुळं जास्त गरमी होती आणि मस्त हे थंडगार असं वातावरण. आणि तुमच्या तिकडे पाऊस पडला का मागच्या 2 दिवसामध्ये? पडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही शोरूबाई आमची पहा, मध्ये मध्ये करायला तयारच असती, पाणी काढायला मध्ये, काही करायला मध्ये. आणि मी तिथलं पाणी काढते आणि ह्या इकून <laughs> आगाऊपणा करत्यात दोघीजणी, शौर्या दिदी आणि ही बकेटाने पाणी टाकायला. काय तर म्हणे स्वच्छ धुवून काढतं, हो का नाही शौर्या?
काकी.
आणि शौर्या पेपा पेक सारख्या उड्या मारती बघा <laughs> पाण्यामध्ये.
म्हणे खूप गड्ड्यामध्ये उड्या मारण्याची मज्जा येते आणि खरंच छान वाटू लागलं. आणि त्यातल्या त्यात एवढं ऊन पडायले आणि त्या उन्हामध्ये जर पाऊस पडला तर खूपच मस्त. आणि परत रविवारची सुट्टी होती, तर रविवारच्या सुट्टीमुळं गावाकडे जायचा प्लॅन होता. तर आर्या शौर्याला पण आई पप्पाकडे म्हणजे माझ्या माहेरी सोडायचं होतं आणि आम्हाला थोडं काम होतं, तर आम्हाला परभणीला जायचं होतं. तर लवकर लवकर आम्ही हे बघा मी पूर्ण पाणी काढलं आणि ही आगाऊ कामी नेऊन तिकडं पाणी टाकते. हे बघा, कारण की लेकरांना काय करावं आणि काय नाही, म्हणजे इकडलं पाणी काढलं तर बकेटाने नेऊन तिकडं टाकायली. संडे असल्यामुळे कसं त्यांना पण सध्या सुट्ट्याच येतात, त्याच्यामुळं मज्जा चालली त्यांची दिवसभर घरीच घरीच. आणि मग शेवटी त्यांना आम्ही नेऊन सोडलं गावाकडे कोल्ह्याला. आणि त्याच्यानंतर मस्त हे पहा पुरणाचा स्वयंपाक, रस, पोळी, आमटी, भात हे खाण्यासाठी आम्ही गेलेलो परभणीला माझ्या मैत्रिणीकडे. ह्या आहेत राणी वहिनी. राणी वहिनी का तर हा बघा त्यांचा गोड पिल्लू आहे छोटंसं. आणि आमचं काम झाल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनी तो पण स्वयंपाक वगैरे करून ठेवला होता. गरम गरम मस्त छान भज्जे केले. आणि मैत्रीण आहे माझी, वहिनी का म्हणते तर यांचे मिस्टर आणि साहेब आणि मी, आम्ही तिघं पण बॅचमेट आहे, तर एकाच म्हणजे भरतीला लागलेलो आहेत पोलीसमध्ये. आणि जेव्हा आम्ही गंगाखेडला होतो तेव्हा यांच्यासोबतच होतो ड्युटीला. आता यांनी पण परभणीला घर बांधलेलं आहे, तर त्यांचं नवीन घर म्हणजे पाहिलं पण नव्हतं आणि भेटायला पण गेलो नव्हतं. त्यानिमित्ताने त्यांचं घर पण पाहण्यात आलं. आणि खूप दिवस झालं त्या बोलवत होत्या. तर पहा मस्त छान कुरड्या, भजे, पापडी, त्याच्यानंतर पुरणाची पोळी, रस, आमटी असा छान स्वयंपाक त्यांनी बनवलेला. आणि स्वयंपाक पण खूपच छान होता. आणि कमेंटमध्ये हे पण सांगा तुम्ही खाल्ला का नाही रस पोळी वगैरे. शौर्या जरा दमाने आंबे खा वाजून.
ठीक आहे.
आणि हे पहा, पार्थ म्हणजे राणी वहिनीचा छोटा मुलगा, हे साहेबांसोबत कसं खेळते. साहेब नाटक करतायत झोपल्यालं आणि हे त्यांना उठवण्याचा प्रयत्न करते. नाही उठले की ते यांना पण खूप म्हणजे लहान मुलांसोबत खेळण्याची खूपच म्हणजे हौस आहे साहेबांना, कारण की आर्या शौर्या जेव्हा लहान होत्या तेव्हा मला एवढा काहीच ताण नव्हता की साहेबच सांभाळायचे.
हा,
आणि हे पहा यांचं, हे दोघं मित्र कंपनी कशा गप्पा मारायला तर, आणि आम्ही उगाच दोघीजणी त्यांना चिडवत आहोत.
कसं असतं? का निमित्तानं मग आम्ही काय रिकाम्या कामाचे आहेत का काय?
आम्ही काय बोलतो?
हा
जेवली का नाही?
हा,
आम्ही बोलतोच की मग तुम्हाला काय माहिती आम्ही बोलतो का नाही?
काय बोलतात? हा, काय बोलतात?
काय ते बोलतात काय तुम्हाला सांगावं लागतं आता.
मग
आम्ही सांगतोच ना तुम्हाला.
मग त्यांची ती इच्छा सुद्धा नसते तुम्हाला बोलण्याची.
रस घेण्या
हा.
या गोष्टीवर रस घ्या
ही गोष्ट चांगली बोललात तुम्ही.
तुम्हाला देऊ का?
तुम्ही. वाडा वाडा ते दबाके खाते तर हिरो
हा.
हिरो कसा पळायला पाठीमागे गाडी घेऊन.
तुम्ही काही
वाडा तुम्ही काय काय वाढतात वाडा.
का आवडली नाही का आमटी?
नाही आवडली म्हणल्या उद्या अॅनिव्हर्सरी आहे, उद्या तर काय खरंच नाही मग. हा. उद्या स्वयंपाक आजच केला राणी वहिनी, उद्या हॉटेलमध्ये घेऊन जाणार का?
आज तर जेवू द्या जमाला ना त्याला. उद्याच होईल काय ते.
आला का मोबाईल आला?
त्याच्यानंतर जेवण झाल्याच्यानंतर लवकर लवकर आम्ही आवरलं. आणि आम्ही आवरलं कशासाठी, तर आम्हाला जायचं होतं पिक्चरला. आणि ही बघा, हे मित्र कंपनी पाहत बसलीत क्रिकेट. चला चला म्हणून किती वेळ झालं, राणी वहिनी तयार झाल्या आणि शेवटी यांना बळजबरी आम्ही घराच्या बाहेर काढलं चला म्हणून. आणि गाडीमध्ये आम्ही नाच गं घुमा हा पिक्चर पाहण्यासाठी परभणीला. खूप दिवस झालं पिक्चर पण पाहायला नव्हता आणि सध्या निवडणुकीच्या ह्याच्या त्याचे बंदोबस्त भरपूर होते, वेळ पण भेटत नव्हता, तर थोडासा टाईम आपल्यासाठी. आणि आर्या शौर्या माहेरी सोडल्या होत्या, त्या काही दोघी नव्हत्या. आणि आलेलो आहेत आता थिएटरमध्ये जाण्यासाठी. ते पहा साहेब तिकीट कसे पाहतेत. आणि जेवण तर एवढं फुल झालतं आणि त्याच्यानंतर पिक्चर पाहण्याची मजाच वेगळी. खूप दिवसाच्या नंतर चाललो आहेत आणि छान पिक्चर पण मस्त होता. आणि पिक्चर सुटल्याच्या नंतर परत आर्याशौर्याला घेण्यासाठी गावाकडे गेलो. गावाकडे पाहू शकता आई साहेबांनी ऑलरेडी अगोदरच मस्त पापड्या कुरड्या, त्याच्यानंतर ताई पण आलेली होती, तर ताईनी पण आईला मदत करू लागलेली. आणि एवढा सारा माहेरचा म्हणजे माहेरचे भरपूर टोपले भरू भरू पापड्या कुरवड्या सर्व आणलं मी. आणि निघताना बघा आईच्या कमळा म्हणजे ह्याच्यातून पैसे काढून, म्हणजे प्रत्येक वेळेस आई आर्या शौर्याला तसं रिकामं येऊ देत नाही. तिला काय द्यायचे ते 10, 20, हे 50 रुपये बाबांनी दिले ते, म्हणजे रिकामं त्यांना येऊच देत नाही काही का फुल न फुलाची पाकळी. आणि नको म्हटलं तर मग मला रागवती, म्हणती तुझ्याकडे लय जास्त पैसे झाले असते पण आम्हाला द्यावा वाटतात आणि आम्ही देणार ते. हसायली पुन्हा म्हणाली काही पण व्हिडिओमध्ये घेत असतात का गं म्हणे, एवढूलं एवढूलं काही पण घेतीस असं. आणि सोनी मामी आणि गावा घरी आले आणि रात्री तसंच ठेवले होते ते टोपले. आणि सकाळी पहा उठल्याच्या नंतर अगोदर ते बघा तिकडे पलीकडे चिप्स, ह्या पापड्या, त्याच्यानंतर आपल्या काय म्हणतात खारवड्या बाजरीच्या, काय काय आवडतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दरवर्षी मला हे आई आणि ताई दोघी पण देतात, त्याच्यामुळं मला कधीच असं म्हणजे करावं वगैरे, कारण की त्यांना माहिती आहे हिला काय होत पण नाही ड्युटी. आणि हे तर हे आर्या शौर्याला आवडते, साहेबांना आवडतात, त्याच्यामुळं मला हे कधीच करण्याचं काम पडलं नाही. याच्यामुळं म्हणतात माहेर आणि माहेरची माणसं हवेत. <laughs> कारण की जे आपल्याला येत नाही ते आई देत असती आणि आईचं प्रेम वेगळंच असते. आईचं झालं, बहिणीचं झालं. तर आजचा व्हिडिओ असाच होता धावपळीचा. आणि 2-4 दिवस झालं तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ होत आहेत नाही होत आहेत, कारण की ड्युटी, त्यातले त्यात माझी तब्येत पण थोडी बरोबर नव्हती. आणि आता हा 2 दिवसाच्या पूर्वीचा आजचा हा व्हिडिओ टाकलेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ते पहा त्याच्यामध्ये बिबवा टाकला होता, म्हणजे ते जुने लोक म्हणतात ना ते इकडून तिकडं पापड्या वगैरे काही नेतात, तर कसं हे करायचं, तर त्यानुसार आई म्हणजे प्रत्येक वेळेस देतच राहते. आणि हे पूर्ण डबे माझे पापड्यानी खारवड्यानी वगैरे भरलेले येतं, म्हणजे कमी असं काहीच नसतं घरामध्ये. हे चिप्स पण पहा एवढे 10 किलोचे करून दिलेत, म्हणजे आर्या शौर्याला आवडते त्यासाठी. तर तुमची आई तुम्हाला काय काय करून देते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आईसाठी आज एक कमेंट, लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.